सभी उपस्थित महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री आदरणीय अजीत दादा पवार भारतीय जनता पार्टी के मंत्री माननीय कबीर जी पाटिल साहब माननीय प्रकाश जी पाटिल साहब भारतीय जनता पक्षा सन्म्नीय जिला माननीय उपस्थित सर्व मान्यवर सुरू आहे आणि दादा पवार आपल्या मध्ये आले त्याबद्दल त्यांच्या आपल्या सर्वांच्या वतीने सर्व लाडकी बहिणींच्या वतीने सर्व भावांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद विचिदान पुणे चांगल्या पद्धतीचा वाटा आपण आमच्या शहापूर तालुक्याला दिलेला आहे आपण दादा माझ्या गावामध्ये आला होता संस्कृत आश्रम शाळेचा उद्घाटन प्रसंगी आपण आलात आणि आल्यानंतर आपण जनतेला शब्द दिला माझ्या मतदारसंघातील जनतेला शब्द दिला की मी वाढपाची भूमिका करेन जास्तीत जास्त तुमच्या टाटामध्ये कसं पडेल याची व्यवस्था मी करेन आणि दादा रुपयांचा निधी या शहापूर मतदारसंघामध्ये मत दिला आणि आज संपूर्ण निधी वापरण्याचं काम निश्चितपणे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मत जी राणे धुमाळे या रणे धुमाळी अनेक लोक येतात अनेक लोक जातात वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करतील काही करतील परंतु माझ्या एक नम्रतेची विनंती आहे मी आजपर्यंत तुमच्या समोर आहे जसा आहे तसा तुमच्या समोर आहे आजपर्यंत तुम्हाला कुणाला दुखवलंय का दुखवलंय का तुमच्या बरोबर राहून तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आगेकूच करण्याचं काम मी या ठिकाणी करत आहे आणि त्याच्यामुळे अनेक उमेदवारांच्या पायाखाची वाळू ही सरकार चाललेल आहे वेगवेगळ्या प्रकारचे बिनबुडाचे आरोप या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे त्या आरोपाला फीक न घालता आगे कसं जाईल मी पुढे कसं जाईल या दृष्टिकोनातून मी पुढे चाललेलो आहे आणि त्याच्यामुळे आता काही लोकांना धमक्या लागल्यात अद्याप निवडणूक विस्तार केलाय काल आमच्या एका कार्यकर्त्याला धमकी आली पाण्यात राहून मगरीची वैर करू नको अरे दादा पाण्यात राहून मगरीची वैर करू नको अद्याप तू निवडूनच ना आलो नाही आता धमकी देतो निवडून आल्यानंतर काय होईल तुम्ही सुसज्जित आहात सुरक्षित राहाल का आमच्या या लाडक्या बहिण्या सुरक्षित राहतील का हा दादा मी प्रचार करत असताना दुपारपर्यंत प्रचार करत होतो प्रचार करत मोरे आणि मिठाने एका लाडक्या बहिणीने माझी नजर उतरवली त्याच वेळेस मी समजलो की या ठिकाणी शंभर टक्के आधी दादाच्या नेतृत्वाखाली ही म्हणजे मी शंभर टक्के निवडून आल्याच्या जमा अशा पद्धतीची घोषणा त्या माझ्या लाडक्या बहिणीने दिली त्याच्यामुळे निश्चितपणे मला खात्री आहे येत्या वीस तारखेला होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये प्रश्न भरपूर आहेत वेळ कमी आहे आपल्याकडे अनेक योजना आलेल्या आहेत त्या योजनेचा लाभ घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे माझी नम्रतेची विनंती आपल्याला आहे अरे जोरात तरी बोला विनंती करेन की तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं आपण आणि शेजोरचे नेते सोडले तर कोणतेही बडे नेते आमच्याकडे नाहीत त्यातून हे सर्व सामान्य जनतेला घेऊन मी पुढे चाललोय आणि सर्व सामान्य जनतेला घेऊन पुढे चालत असताना माझी सर्वांना विनंती राहील कि येत्या वीस तारखेला गडासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा एवढंच या ठिकाणी आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र